आज आपण भिलदरी येथे आलेलो आहे. राशाच्या गणपतीचा भंडारा चालू आहे. पाहू शकता, इथे भंडाऱ्याचं नियोजन एकदम बेस्ट केलेलं आहे. किंवा पंगत वगैरे चालू आहे. गणपतीचं मंदिर त्यांनी बनवलेलं आहे. इकडे सगळे आपले कार्यकर्ते काम करत आहे. पाहू शकता, आमचे इथे जवान काही आलेले आहे भंडारा खाण्यासाठी. लय लांबून आलेले आहे विजू भाऊ. आता हे बघा, आमच्या गावाचा पूर्ण नगा कितकं निसर्ग वातावरण किती छान आहे. पाहू शकता गाव तिकडे अद्रक किती जबरदस्त आहे. शेततळे पाहू शकता किती भरले. हे आमचे शेतकरी आहे, त्यांची खूप अद्रक एक नंबर आहे. गावात खूप चांगले माल आहे शेतात. आमचे रामधन भाऊ जेवण करत आहे, कार्तिक भाऊ वाढत आहे. सगळे कार्यकर्ते काम करत आहे. आपले पोलीस पाटील थोडे थोडे जेवण चालू आहे आता. बाकीचे कार्यकर्ते वाढत आहे. जनक भाऊ पण जेवायला बसलेले आहे आता. सरपंच आमचे आता आलेले आहे, त्यांची एंट्री झालेली आहे. रमेश पाटील आणि ते आता जेवायला बसत आहे. बसा साहेब. कैलास भाऊ जेवायला बसलेले आहे.
महाराज, खाना खाया क्या?
गोपाल आमचे कार्यकर्ता वही घेऊन वर्गणी जमा करत आहे. सगळे कार्यकर्ते व्यवस्थित कामाला लागलेले आहे. पाहू शकता इथे निसर्ग वातावरण, जेवण. आमचा वालाचा व्यापारी पण जेवायला बसलेले आहे आता. पाहू शकता, आमचं कार्यकर्ते लय लांब लांबून आलेले आहे. आमचे एक जे साहेब आहे, आताच ड्युटीला लागले, ते पण आता जेवण करायला इतके लांब आलेले आहे. खूप लांब लांबून आमचे कार्यकर्ते येतात. किती लांब असले तरी जेवण हे भंडाऱ्यासाठी येतात. इकडे पाहू शकता, इकडे महिला मंडळाची पंगत चालू आहे. महिला मंडळाची स्पेशल पंगत पाहू शकता. इथे निसर्ग वातावरण एक नंबर आहे. सगळे गावकरी जेवण करण्यासाठी इथे येतात. सालाप्रमाणे दरवर्षी इथे भंडारा होत असतो.
भिलदरी येथील डोंगरावर गणेश मंडळांनी राशाच्या गणपती
गांधी भाऊ आणि फुलचंद भाऊंची डिस्कस चालू आहे. कोणाची अद्रक एक नंबर आहे त्याच्या बाबतीत.
खूप लोक आले. महिला मंडळ, पुरुष मंडळ या येतात, कारण की खूप निसर्ग वातावरण छान आहे.
पाहू शकता अद्रक खाली.
सगळं वेळ काढून या भंडाऱ्यासाठी येतात. पाहू शकता इथे तुम्ही निसर्ग वातावरण गावाचं, आजूबाजूला डोंगर, झाडे, शेततळे पाहू शकता. किती छान वातावरण दिसत आहे. खूप लोक इथे येऊन या महाप्रसादाचा हे घेतात आणि सगळ्यांचा सहभाग, सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे काम होतं. पाहू शकता इथे मुलांनी मंदिर बांधलेलं आहे आणि पूर्ण जागा व्यवस्थित करून इथे जागा करून घेतलेली आहे. पाहू शकता इथे शेतकऱ्यांचे माल वगैरे शेतात, निसर्ग वातावरण. आमच्या गावाचे भिलदरी गाव हे डोंगराच्या मध्ये बसलेलं आहे. पाहू शकता आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे, मध्ये आमचं गाव आहे. पाहू शकता तिथलं निसर्ग वातावरण किती छान आहे. घरं, झाडे, डोंगर, पवनचक्क्या खूप छान आहे. एक नंबर. धन्यवाद.